नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. देशातील पाण्याखालून जाणाऱ्या पहिल्या मेट्रोचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी उद्घाटन केले. पश्चिम बंगालमधील कोलकाता शहरात हावडा मैदान भागात ही मेट्रो हुगळी नदीतील पाण्याखालून बांधलेल्या बोगद्यातून धावणार आहे. यामुळे प्रवाशांच्या वेळेत मोठी बचत होणार आहे. मेट्रोच्या मार्गाची लांबी 16.6 किमी आहे. त्यातील 18.8 किमीचा मार्ग भुयारी आहे. देशात एखाद्या नदीखाली सर्वात खोल बांधलेला बोगदा अशी या बोगद्याची ओळख आहे. या मेट्रोच्या मार्गातील 8.8 किमीचा एक मार्ग हावडा व सॉल्ट लेकला जोडतो. हुगळी नदीच्या पाण्याखालून जाणाऱ्या या भुयारी मेट्रो मार्गात 6 स्थानके आहेत. त्यातील 4 स्थानके ही भुयारी आहेत. हुगळी नदीच्या पात्राचा 520 मीटर लांबीचा भाग ही मेट्रो केवळ 45 सेकंदांमध्ये पार करते. ही मेट्रो चालवण्यासाठी ऑटोमॅटिक ट्रेन ऑपरेशन या अत्याधुनिक प्रणालीचा वापर केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मेट्रोतून एस्प्लनेड ते हावडा मैदानापर्यंतचा प्रवासही केला. त्यावेळी मेट्रोच्या डब्यात काही शालेय विद्यार्थीही होते. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.